नमस्कार, मी सूरज हादवे, महाराष्ट्र रफ्तार न्यूजचा तालुका प्रतिनिधी. आज आपण निलंग्यापासून एक वीस ते पंचवीस किलोमीटर अंतरावर असलेले गाव वसलेले आहे, हालसी तुगाव तांडा. आपण गावाचे नाव ऐकले असतील कदाचित, परंतु हे जे गाव आहे पूर्ण मजूर वस्तीचे गाव आहे. आपण पाहू शकता हे गाव गावातील गावकरी जमलेले आहे तिथे. आणि या गावची अडचण अशी आहे की आपण यांना विचारून पाहूया प- प्रथम. या गावामध्ये जवळपास आता यांचे म्हणणे असे आहे की पिढ्यान पिढ्या, यांच्या दोन ते तीन पिढ्या गेल्या तरीही या गावामध्ये आम्हाला स्वतःचं मीटर अस्तित्वात नाही. आम्हाला जे मीटर आहे किंवा मीटरच नाही, मीटर म्हणायला नाही म्हणायला सुद्धा हरकत आहे आपल्याला, कारण ह्यांना फक्त शेतात जी वापरायला लाईट असते, आपण बघू शकता तिथं लाईन, शेतकी लाईन, ह्या शेतकी लाईनवर हे गावकरी लोक सध्या लाईटचा विजेचा वापर करतात. तर यांचे म्हणणे असे आहे की हे लोक यांचे ऑफिस औराद बूथ ऑफिस आहे, यांनी औरादच्या बूथ ऑफिसला कित्येक फेऱ्या मारल्या, इंजिनियर साहेबाला बोलले. या गावामध्ये असे म्हणणे आहे की इंजिनियर साहेब स्वतः आले, त्यांनी येऊन इथे देखरेख करून गेले, अहवाल काढला, ऑर्डरसुद्धा काढले असे यांचे म्हणणे आहे. आणि ह्या लोकांकडून डिमांडसुद्धा भरून घेतले असे ह्या लोकांचे म्हणणे आहे. तरीसुद्धा अद्याप ह्या गावामध्ये विजेची तार एक सुद्धा गावातून ओढली गेलेली नाही. तर आपण तर आपण त्यांचे प्रतिक्रिया जाणून घेऊयात. या गावचे लोक आणि गावकरी आणि या गावचा प्रतिनिधी म्हणून आपले नाव काय आहे?
मोहन जाधव.
तर आपण मोहू जाधव यांना विचारूयात, आपल्या गावामध्ये लाईट नाही, तुमचे म्हणणे असे आहे की आम्ही एम एस सी बीला चकऱ्या मारल्या, निवेदन दिले, डिमांड भरलो, तरी सुद्धा तुमच्या गावामध्ये लाईट अद्याप आलेली आलेली नाही.
नाही नाही लाईट लाईट नाही नाही.
तुम्ही सांगू शकता यामध्ये कारण काय?
बघा, आम्ही लाईटीसाठी बक्कळ वेळा प्रयत्न केलो, बक्कळ फिरलो, भैयापर्यंत गेलतो, आपले संभाजी पाटील निलंगेकर यांच्यापर्यंत गेलो आणि जाऊन एक दोन तीन वेळा त्यांचे लेटर बी घेऊन दिलो, तरी पण आमच्या परिसर आणि भैयानं बी एक वेळा सांगतील ते की तुम्ही जावा असं लाईटीवा म्हणजे कोणाला फोन केले ते त्यांनी येऊन गेले, येऊन बी जाऊन त्यांनी येऊन बघून गेले, तरी बी आमच्यापर्यंत लाईटीचा लाईटच नाही. आणि लाईट नाही ते नाही, लाईट नसल्यावर पाणीही नाही. सध्याला आमच्या तांड्यामध्ये खरेदीचं पाणी पिवल्यात सगळे. हां, पाण्या पाणी माझा पाणी म्हणजे नाही. आणि आमच्या आता एक म्हणजे मागे एक दोन वर्षाच्या दोन तीन वर्षाच्या खाली बोर मारला, बोर मारला बोर मारला पाणी भरपूर आहे.
हम्म.
हां हा हां नाही, गव्हर्मेंटचा गव्हर्मेंटचे बी थोडे पैसे होते, गव्हर्मेंटचे थोडे पुन्हा खाली आम्ही का केलो, दो अडीचशे फूट काय तर गव्हर्मेंटचा होता, आम्ही चारशे साडेचारशे काय पाचशे फूट बोर आहे, नाही हां पाचशे सहाशे काय तर आहे फुट, तेवढं बोर मारलो, पैसे आम्ही पदरचे घालून, त्याला पाणी भरपूर आहे, पाण्याला काहीच कमी नाही, पण त्याला लाईटीशिवाय पाणी मिळणार नाही.
परस्पर मारलात का तुम्ही बोर? हम्म, हम्म. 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 हम्म.
चल.
तरी पण आम्हाला सध्या प्यायला पाणी नाही.
तर आपण तर आपण पाहू शकता, हे गावातील जे मजूर लोक आहेत, गरीब लोक आहेत, यांना शासनाची कुठलीही सुविधा नाही. मूलभूत जे गरजा असतात मानवाच्या, अन्न तर हे बाहेरून आणत असतात, परंतु जे मूलभूत गरजेमध्ये पाणी आहे आणि जगण्यासाठी विजेची जी गरज असते ती वीजच ह्यांच्या गावामध्ये आणखीन उपलब्ध नाही. तर आपण आपण जाणून घेऊयात, यांनी यांना हे आमदार साहेबांना सुद्धा भेटले होते आणि इंजिनियर साहेबांना त्यांनी ऑर्डर सुद्धा दिली होती, एक लेटर सुद्धा दिले होते, असे त्यांचे म्हणणे आहे. तर आपण जाणून घेऊयात ही गोष्ट कवाची आहे.
आता इलेक्शनच्या पहिल्याची.
इलेक्शन म्हणजे कोणत्या काळात, हे महिने
इलेक्शन झाल्याच्या
आता आमदार
किती महिने झाले?
नंतर मे महिन्यात,
आता एक एक वर्ष झालं, वर्षाच्या नंतर एक वर्ष झालं असेल
एक वर्ष झालं.
आत्ता दिला मे महिन्या मे महिन्यामध्ये लेटर दिलेला आहे.
आमदार. आणि एक वर्षाच्या नंतर इलेक्शनच्या प लेटर दिलतो आमदार साहेबांनी बी सांगतील ते, आणि आम्ही त्यांच्या परस्पर आम्ही बरेच वेळा जाऊन बी आलो, होते काम जाते असं म्हणलं.
हम्म
पण फक्त मेन आम्हाला काय आहे, आमच्या तंड्याला लाईट आणि पाणी.
मे तारखेला सत्तावीस तारखेला लेटर दिलेला आहे.
हम्म
आणि आमच्या तंड्यामध्ये बघा, आमच्या तालुक्यात नाही अख्ख्या महाराष्ट्रात बी म्हटलं तर पंचवीस घराची ते तीस घराची वस्ती आहे. आम्ही एका घराला तीस तीस पस्तीस हजार रुपये खर्च करून मंदिर बांधलो.
हम्म
मंदिर बांधलो तरी पण आमच्या मंदिराला त्या कार्यक्रमाच्या वेळेस सगळ्याला सहकार्य केलो. ज्याचं ज्याचा नंबर आहे त्यांना फोन केलो. आमचे साहेब आमदार साहेब येणार आहेत तरी पण सांगितलो, आमदार साहेब येणार आहेत तुम्ही आम्हाला लाईट सोडावंच लागते म्हणून सांगितलो.
लेट का
संभाजीभाई पाटील येणार आहेत आणि आमचं त्यांचं सभागृह सोहळा आहे आणि त्यांचं नाव घेऊन सांगितलं तरी बी आमच्या तंड्यात लाईट आलेली नाही.
जनरेटर चालू कार्यक्रम
तर हे कुणाकुण आहे हे आम्ही कुणाला सांगत नाही. म्हणजे त्यांनी लाईनमॅन साहेब असं लाईनमॅनवाल्याकून करायला का कोणाकून करायला आम्हाला काय माहिती नाही. पण ते आमच्या तंड्यात तेव्हा त्या वेळेत माहिती लाईटच सोडली. आणि आता सध्या तीन दिवस झालं लाईट, आता आज आजच्या मागे बी तीन दिवस झालं लाईट नाही, तर पाणी तर नाहीच नाही, पण लाईटच नाही, दिवस झालं बंद झालं.
तर शिक्षण सुद्धा तयार
आणि तो हरेक हे काय पोरं एवढे इथं त्यांना शिक्षण शिकायला संध्याकाळचा टाइमच नाही. जे मास्तर शिकवतील हा अभ्यास
अभ्यास करण्यासाठी.
अभ्यास करण्यासाठी
करण्यासाठी, आणि जे मास्तर शिकवतील तेवढं शिकलाला तेवढंच राहू. आमच्या तंड्यामधला गव्हर्नमेंट गव्हर्नमेंट सर्व्हिसदार आज कमीत कमी एकोणीसशे बहात्तर पासून तंडा आहे समजा, त्याच्या पहिलाचा असेल तर पण गव्हर्नमेंट सर्व्हिसदार कोणीच नाही.
त्यांना संध्याकाळी अभ्यास करायला लाईटच नाही.
कशामुळे? हे लाईटीमुळेच नाही साहेब.
तर आता आपण जाधव साहेबांची प्रतिक्रिया ऐकून घेतलो. त्यांच्याच गावानजदीक असलेले हलशी गाव, त्यांच्यापासून जवळपास दोन किलोमीटर जवळ असलेले तांडा गाव, म्हणजे इथं बसलेले लोकांची वस्ती. तर त्यांची प्रतिक्रिया आपण जाणून घेऊयात की किती वर्ष झाले या गावामध्ये लाईट नाही, सांगू शकता का तुम्ही?
हो सर. मी हलसी तो गाव याचा या गावचा. अं, तांड्याला लाईट आता एक अं, दहा पंधरा वर्ष झालं लाईट नाही गावठाण. गावठाण लाईट चालू द्यावा ह्यांना.
तर आपण बघू शकता इथे ह्या गावामध्ये जवळपास तीस ते चाळीस घरे आहेत आणि या तीस ते चाळीस घरामध्ये येणारी भविष्याची आपली भारताची पिढी जरी म्हणलो आपण तर काही हरकत नाही. आणि ते आपण बघू शकता की शाळा सुद्धा आहे या गावातल्या वस्तीतल्या विद्यार्थ्यांसाठी. ही शाळा जी आहे ती गव्हर्नमेंटची शाळा आहे, जिल्हा परिषद शाळा आहे, आपण बघू शकता. आणि कदाचित आपण ही शाळा सुद्धा अंधारात आहे असे म्हणू शकता. ह्या शाळेला सुद्धा वीज काय कुठे विजेची लाईट नाही ना विजेचा कुठं खांब नाही. आणि ह्या गावात जवळपास एकोणीसशे बहात्तर पासून वस्ती अस्तित्वात आहे. आणि या गावातल्या लोकांचे म्हणणे असे आहे की आमच्या गावात जर लाईट नसेल तर विद्यार्थी घडेल कुठून. आमच्या तुम्ही बघू शकता या ठिकाणी या ठिकाणी विद्यार्थी आहेत, जवळपास आलेले आहेत तिथं. हे विद्यार्थी आहेत गावचे. आपण ह्या विद्यार्थ्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊयात. काय बाळांनो, तुम्हाला अभ्यास करायसाठी गावात लाईट नाही का?
ठीक आहे.
नाही, जोरात बोला.
नाही.
किती दिवस झाले नाही लाईट?
तीन दिवस.
तुम्हाला जसं कळते तसं लाईट आहे का? दिवसाची रात्रीची लाईट आहे का तुमच्या गावामध्ये?
नाही. नाही. नाही.
तर आपण पाहू शकता विद्यार्थ्यांचे म्हणणे असे आहे की आम्हाला फक्त दिवसाच उजेड दिसतो आणि हाच आम्हाला लाईट आहे असे वाटतो, परंतु ज्यावेळेस रात्र असते, रात्र होते, रात्रीच्या वेळेस यांना लाईट काय असते माहीतच नसते. आणि ह्यांच्याकडे जरी मोबाईल जरी असला तर हे गावाच्या बाहेर जाऊन चार्जिंग करून आणतात. आता आम्ही येत होतो तरी आम्हाला दोन लोक म्हणले की आम्ही मोबाईल चार्जिंगला बाहेर लावायला जात आहोत. तरी आपण या विद्यार्थ्यांना विचारूयात विचारूयात की अभ्यास करण्यासाठी तुम्हाला लाईट आहे का?
इयत्ता मी दहावीमध्ये आहे.
हात सोडते. बोल.
दहावीत आहे.
नाही. बोल.
इयत्ता मी दहावीत आहे. माझं आयुष्य अंधारातच आहे. आम आम्ही आम्ही अभ्यास करताना दिवा लावून अभ्यास करतो आणि.
तर गावात यायचे कारण म्हणजे आम्ही सहज ह्या गावकऱ्यांना विचारलो की तुम्ही कुठे चालला आहात, इकडं काही वस्ती वगैरे आहे का? तर यांचे म्हणणे जाणून घेऊयात की आमच्या गावात लाईटच नाही, आम्हाला जसं कळते तसं लाईट नाही. आम्हाला मोबाईल जर चार्जिंग करायचा असेल तर आम्ही गावच्या बाहेर पैसे देऊन चार्जिंग करून घेतो असे त्यांचे म्हणणे आहे. जाणून घेऊयात आपण.
हा साहेब, मी देवीदास लालू जाधव बोलतो आहे. तांड्यामध्ये लाईटच नाही साहेब, त्याच्यामुळे हे चार्जर घेऊन गावात गेलो, चार्ज चार्जिंग लावून यावं म्हणलो. संध्याकाळी लाईट नसते, लेकरावला काय तर उजेड करून काय तर शिक्षण अभ्यास करते. आता पुढं परीक्षा येऊ लागले, काय तर अभ्यास थोडं बहुत अभ्यास करते, त्याच्यामुळं चार्जिंग लावून आणतो साहेब रोज जाऊन.
तर आपण पाहू शकता, गावातल्या व्यक्तींची सुद्धा आपण प्रतिक्रिया घेतलेलो आहोत, तर संबंधित अधिकाऱ्यांशी सुद्धा ह्या गावकऱ्यांचे बोलणे झालेले आहे. परंतु ह्या गावात लाईट येईल कवा असा प्रश्न, गंभीर प्रश्न ह्या गावकऱ्यासमोर निर्माण झालेला आहे आणि आम्हाला न्याय मिळवून देईल कोण? आम्ही आमच्या धारकऱ्यांना सुद्धा बोललो, नेते मंडळीसुद्धा बोललो आणि शेवटी अधिकाऱ्यांना सुद्धा बोललो. डिमांड भरूयात म्हणलो, डिमांड काही जणांना भर ऑफिसला जाऊन ह्यांनी डिमांडसुद्धा भरलेली आहे, तरीसुद्धा ह्यांना न्याय भेटलेला नाही. तरी आपण आपली जर आपली आपण जर बातमी लावलो तर यांचे म्हणणे असे आहे की तुम्ही जर आमची बातमी लावलो तर आमच्या गावात थोडा तरी उजेड होईल, आम्हाला अंधारातून मुक्त करा, असे या गावचे म्हणणे आहे.